नमस्कार, Ultimate Journey with Zarekar या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्या या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आणि आपण आता चाललेलो आहे डहाणू महालक्ष्मी. सो माझी एक ओटी भरायची राहिली होती देवीची, ती माझी काल जेवता जेवता लक्षात आलं. मग हर्ष बोलले चल आज आहे तर जाऊन येऊया आपण.
जत्रा आहे ना,
तो जत्रा पण आहे, भरपूर जणांचं बघितलं आहे मी. सो बघूया आता जत्रा तोपर्यंत आहेत की नाही माहिती नाही, तर भेटूया आता आपण तिथे पोचल्यावरती.
जत्रा चालू आहे.
तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, ठीक आहे.
नमस्कार मंडळी, आज आपण आलोया डहाणू महालक्ष्मीमध्ये आणि आज जत्रा आहे आणि घरातून निघाल्यापासून जवळजवळ आम्हाला 1.5 तास लागला ये पोचेपर्यंत. ठीक आहे, आता पहिला आपण मंदिराचं दर्शन घेऊया, त्याच्यानंतर आपण सगळं पूर्ण जत्रा एक्सप्लोर करूया. ठीक आहे, तुम्ही व्हिडिओ कनेक्ट राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. चला आता आपण पुन्हा एक्सप्लोर करू. ॲक्च्युली खूप गर्दी आहे इकडे, त्याच्यामुळे थोडा तुम्हाला आजूबाजूचा आवाज पण येईल. ठीक आहे, पुढे लाऊडस्पीकर चालू आहे, पुढे अनाउन्समेंट चालू आहे. आपण डायरेक्ट मंदिराच्या दर्शनाकडे चाललो आहे. श्रावणी, श्रावणी जमले का ग?
आजच जत्रेत आणले तुम्ही मला, सगळं खायच्या गोष्टी.
जत्रेमध्ये ऍक्च्युली यांना मी नाही आणले, यांना फक्त मी सांगितलेलं की जत्रा आहे, बरोबर आहे. यांना काय ग, यांना सांगायची खोटी की जत्रा आहे, संपला विषय. घेऊन आले मला.
माहिती होतं अजून म्हणतं असेल जत्रा.
आहे, मी बोललो ना आहे, हा विकेंड पण आहे करून. आपण डायरेक्ट आता मंदिरात भेटू. गर्दी बघा किती आहे.
ही दिवसभर जत्रा
हो.
आपल्या इथे संध्याकाळीच असते ना?
नाही नाही, दिवसभर 10 का 12 दिवस. बघ किती गर्दी.
इथून जायचंय का?
हो, चला.
नाही, इकडून
पेढे पण घ्यायचे आपल्याला. काय काय घेतले श्रावणीने?
इकडे पाय म्हणते तिला.
ओटी घेतली मी आणि कमळाचं फूल, वेणी, नारळ, अगरबत्ती आणि घरातून तांदूळ आणले.
ओके, चला.
देऊन जा आता मला बेटा. दे बेटा.
पंत काढून
काढायचा दे बेटा.
आल्यावर तुझं.
दे आता आल्यावर पण दिसतं चांगली मागायची.
बाय, माझ्याकडे कॅश नाही.
आशीर्वाद लागून दे.
चला, आशीर्वाद तर आहेच आपल्या पाठी.
गरम लागल तुला.
नाही मम्मी, कुडून कुडून नको करू, सांग राईटला.
इथून.
ऍक्च्युली आपण आहे ना, ऐकलं का? ऍक्च्युली आपण आलोय वीक डेज मध्ये, म्हणून गर्दी नाही आहे. शनिवार रविवार एकदम फुल. हे काय पण सगळं सगळं पूर्ण गर्दी असते. चला पुढे. हा फायदा आहे, हा फायदा आहे वीक डेज मध्ये यायचा. ऍक्च्युली विकेंडला नाही पॉसिबल होणार, एवढा वेळ कोण उभं राहणार गर्दीमध्ये. मंदिरापर्यंत आपण पोहोचलेलो आहे. आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. तिथे कॅमेरा अलाउड असेल तर आपण शूट करू, नसेल तर आपण नाही शूट करायचं. ठीक आहे, चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. दर्शन घेऊन झाल्यानंतर बाहेरचा एरिया पण एक्सप्लोर करूया.
उद्या लय गर्दी असेल ना.
फायनली आपलं दर्शन झालेलं आहे. कसं आलं दर्शन?
मस्त आलं.
छान. गर्दी अजिबात नाही ना?
नाही.
चला, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं अगोदर, आतमध्ये जर कॅमेरा अलाउड असेल तर आपण शूट करू, नसेल तर आपण नाही करणार.
हो, इथं चांगलं दिसते देवी आहे बघ.
ठीक आहे. तर आपण जस्ट बाहेरूनच आपण एक शॉट घेतला, मग आपण आतमध्ये गेलो. झूम करून मी करायचा प्रयत्न केला आहे. तर आपण बाहेर आलोय दर्शन घेऊन, तर बाहेरचा प्रेमाचा आपण एक्सप्लोअर करूया. नंतर आपण जाऊया जत्रेमध्ये. जत्रेमध्ये काय काय खायला पदार्थ आहेत पहिलं खायचं बघूया आपण. तर लागलेली आहे भूक आणि एक माणसाचा इथे आहे उपवास, त्याला पण लागलेली आहे भूक. हो डोळे बघा, बघा डोळे. लवकर घरी जाऊन आपण जेवूया. ठीक आहे. इथे कुंड आहे, नारळ टाकतो आपण इकडे. तेव्हा इथं कुंड पेटतो, तेव्हा इथे सगळे नारळ असतात. हा बघा बीजस्तंभ. बघायला तुम्ही बघा, इकडे माझ्या मागे मंदिर आहे. मंदिराच्या पुढ्यामध्ये ना दोन दीपस्तंभ आहेत. हे बघा तुम्हाला दिसेल दीपस्तंभ आहेत. त्या दीपस्तंभाच्या मागे एक्झॅक्टली बरोबर मंदिर आहे. जर तुम्ही इकडे उभा राहिलात ना मध्ये, बरोबर देवीचा चेहरा आपल्याला दिसतो. हे बघा मी तुम्हाला दाखवतो एक्झॅक्टली मध्ये उभा राहून आणि तिथे झूम करूया आपण. तर मी बरोबर दीपस्तंभाच्या मध्ये उभा आहे. दीपस्तंभाच्या मध्ये उभा राहून एक्झॅक्टली तुम्हाला बघा
गरम होता चमचा ना.
देवीचं दर्शन होतं. हे बघा, एक इकडे माणसं उभी आहेत, त्या माझ्या मागे एक हवन आहे आणि इकडे तीन हवन आहेत आपल्या इकडे.
जेव्हा इथे होम हवन होतात खूप गर्दी असते इकडे. एकाच वेळी 3-3 4-4 हवन चालू असतात, त्याच्यामुळे ते तीन वेगवेगळे बनवलेले आहेत. मंदिरचा प्रेमाचा छोटाच आहे, जास्त मोठा नाहीये, पण चांगला आहे. शांतता आहे, गर्दी पण कमी आहे, वातावरण जरा थंड वाटतं जरा. आणि बरोबर आपण बसलेलो आहे मंदिराच्या एकदम समोर. दाखवतो तुम्हाला, एक्झॅक्टली समोर बसलेलो आहे मंदिराच्या. झालं मम्मी दर्शन, कसं वाटलं तुझं ग?
छान झालं, छान झालं. गर्दी नाही, काय नाही,
म्हणून गुरुवारी आलोय आपण, शनिवारी आलो असतो ना
लय गर्दी.
खूप गर्दी असते, शनिवार रविवार खूप गर्दी. आरती चालू झालेली आहे, तुम्हाला ऐकायला येईल. आरती संपलेली आहे, ठीक आहे. खूप गर्दी झाली, बरं झालं आपण थोडं लवकर आलो, त्याच्यामुळे बघा तुम्हाला दिसेल बघा किती गर्दी झाली बघा. ठीक आहे, आता तुम्हाला तर शनिदेव इथे आहेत, शनी जवळ तेल बिल चढवतात तुम्हाला दाखवतो. आता लाईट्स लागल्या आहेत, तर लाईट्समध्ये मंदिर कसं दिसतं मी तुम्हाला दाखवतो. पण दर्शन झालं आहे, आता आपण चाललो बाहेर. सध्या गडबड झाली, आपण फुलांची टोकरी कुठून घेतली होती ते लक्षात नाही, चप्पल पण तिकडे काढली, ते शोधतोय आता.
भेटली आहे, इथूनच घेतली होती. आपलं ऐकणार कोण?
सॉरी.
सांगतोय मी इथून नाही घेतली तरी पण ठीक आहे. किती पैसे the less?
चांगली दे.
हे घे.
घरी घाल.
दुकान आहे ताईंचा, तुम्हाला दाखवतो या दुकानामध्ये काय खाण्याचे पदार्थ आहेत, प्रसाद आहे. लाईट गेलेली आहे इकडे. चला आता आपण बाहेर जाऊया, पहिले काहीतरी खाऊया. होय, पहिले काहीतरी खाऊया आपण, खूप भूक लागली.
नेटवर्क नाही.
या गणेश कृपा हॉटेलमध्ये
हा. नेटवर्क नाही चालत रे.
चला आज जाऊया आणि मस्तपैकी जरा काहीतरी तळले पदार्थ खाऊया, दुसरं काय नाही.
किती आहे? 100 मध्ये किती आहे? फोन पे कॅश. पण नेटवर्क नाही चालत इकडे.
चला फायनली कसा बसा या हॉटेलमध्ये आलो आहे, थोड्या गर्दीमध्ये.
हा, चाललं ना.
यांनी घेतले आहे ताडगोळे, बघा जरा खाऊन कसे लागतात.
चल बाहेर ना रज्जा.
ताडगोळे खायला एक नंबर मजा येते. तर आपण नाश्त्याला काय मागूया आपण? चला नाश्ता करून झाला. नाश्त्याला काय वडा भजी हे दुसरं काय मिळणार नाही ते, चहा कॉफी बस. चला. कुठली मच्छी आहे? गोड्या पाण्याची. हो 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 हो, ताम आहे. मच्छी पण आहे बाबा इकडे. मच्छीचा नैवेद्य असतो ना का इथे?
काय माहिती हो.
हो.
550 रुपये, पण 400 रुपये लास्ट देणार.
राहू दे.
अरे हम लोग के इधर मिलेगा.
काय घेते?
खोलगट तवा बघत होते रे, 500 रुपये.
तवा 500 रुपये. काय गे
सुकी मच्छी आहे
हो,
किलोवर आणि पाव किलो वगैरे.
काय करायचं, कसं खायचं असं तळून ना?
कालवण आपण नॉर्मल करतो.
इकडे पण आहे बाबा.
खारं बांगडा विचारायला पाहिजे डाळ भात सोबत खायला.
विचार.
खारं बांगडा कसं दिला?
खारा बांगडा किती?
100ला वाटा. 100ला आई, 100ला वाटा. खारा बांगडा आहे का चांगला?
कोणतं घेतलं?
इथून आतमध्ये चाललो आहे ना, ते सगळं आहे ना सुका मच्छीचं मार्केट आहे. सगळे सुका मच्छी आहे तिकडे. हे बघा,
वाकत वाकत आहे. काय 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 नाव आहे.
सगळे सुका मच्छी आहेत शेवटपर्यंत, एंडपर्यंत सुके मच्छी आहे. त्या बाजूला पण तेच आहे. मसाले,
कांदा लसूण मसाला घ्या. कांदा लसूण कसा आहे?
कांदा लसूण मसाले, हे बघा इथे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले. आपण काय घेतलं आहे? कांदा मसाला, कांदा लसूण मसाला, घाती मसाला घेतलेला आहे आपण.
कांदा लसूण घेतला, घाटी मसाला
किती?
पाव किलो.
पाव किलो टेस्ट करण्यासाठी.
बघू कसं आहे.
असा बघूया, टेस्ट करूया, नंतर मग आपण ऑर्डर देऊया इथून. आता आपण बनवायला जाणार आहे आपल्याला.
दिव्या मनीषा.
आपण विचार केला होता की वीकडेज आहे, गर्दी कमी आहे, पण इथे गर्दी हळूहळू खूप वाढत चालली आहे.
कारण का सुट्ट्या पडल्या शाळेंना.
संध्याकाळ होत चालली, पोरांना सुट्ट्या पडल्यात म्हणून.
हा, आमच्या पोरांना नको यायला आमच्या बरोबर, मोबाईल वर बसायला पाहिजे.
ओके, बरोबर आहे. तुम्हाला गर्दी दाखवतो बघा. एक खूप चांगलं काम केलंय आपण. पहिलं आपण दर्शन करून घेतलं, आता खूप गर्दी झाली आहे. पहिलं आपण दर्शन करून घेतलं, मग नंतर आपण सगळं शॉपिंग आणि एक्सप्लोरिंग करतो. ठीक आहे, कनेक्ट राहा. आता आपल्याला जायचं आहे तिकडे.
कसं दुसरा इथे बडा नाही थोडा.
ठीक आहे, बघूया तिकडे थोडे शॉर्ट्स घेऊया, मग संपूया. चला, कनेक्ट राहा, व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. इकडे बघा, लहान मुलांसाठी थोडा बाथटब बनवलेला आहे, स्विमिंग पूल टाईप. इकडे खेळायला आहे लहान मुलांसाठी.
गर्दी बघा किती आहे मागे, फुल शेवटपर्यंत गर्दीच गर्दी. या बाजूने मध्ये आपण जाऊन आलो. थोडं काही खास लहान मुलांसाठी ऍक्च्युली ते काय अम्युजमेंट पार्क वगैरे, थोडं मेला वगैरे, मेला टाईप असतात तसं आहे आतमध्ये.
तिथे आले असते तर घेतलं असतं 50 रुपये टी शर्ट.
टी शर्ट बघा इकडे दिसतंय, फक्त 50 रुपये, कोणतेही घ्या. ईशा तू आली असती ना, आपण इथे 4-5 टी शर्ट घेतले असते. आणि ऑर्नामेंट वगैरे खूप साऱ्या गोष्टी घेण्यासारख्या.
10-10 रुपये, 10-10 रुपये.
10-10 रुपये, 10-10 रुपये. तुला मिस केलं तुम्ही लोकांनी. फुलं बघा किती ओरिजिनल वाटतं, पण आहे प्लास्टिकची. कितने काय पाहिजे? 50 रुपये. सगळं काही घे 50 रुपये. हे 100 रुपये. कुठे गेली श्रावणी?
इकडे इकडे.
घे, काय घ्यायचं?
नाही, मला नाही आवडत, नाही आवडत.
प्लास्टिक आहे सगळं. नको, चला नको दादा. फुलं का नाही घेतली तू?
मला नाही आवडत फुलं डोक्यात घालायला. फक्त एक गजरा आवडतो.
डोक्यात फुलं डोक्यात घालायला आवडत नाही.
ते प्लॅस्टिकची होती, मला नाही आवडत प्लॅस्टिकची.
फुलं डोक्यात घालायला आवडत नाही, पण डोकं खायला आवडत. हे पण समजलं नाही मला.
Shut up.
प्लास्टिकची फुलं नाही घालत आपण. प्लास्टिकची फुलं ओरिजिनल फुलं घालत नाही त्यांनी काय घंटा प्लास्टिकची घालणार आहे?
गजरा घ्या, गजरा घालेल ना मी, पण पैसे नाहीत ना आपल्या तिथे द्यायला.
घे ना कचरा घे. का मम्मी आहे ना,
कॅशच नाही आहेत ना. अरे काय कॅश नाही मम्मीकडे, पण स्कॅनच आहे.
आम्हाला स्कॅनर आहे ना.
तुम्हाला कचरा होता तर घेऊन यायचे ना पैसे खिशात टाकून.
मला तर काय घ्यायचंच नव्हतं ना, मला आता दर्शन करायचं होतं. सांगायचं ना, काढले असते ATM मधून. हे बघा कांदा लसूण मार्केट. कसा आहे लसूण? कसा?
100 रुपये किलो.
100 रुपये किलो.
एक किलो, एक किलो.
किलो द्या ना.
चिंता कशी आता चिंता
बापरे, इथे तर सगळा डोंगर आहे सगळं. हे बघा,
हे दोन्ही होती कांद्याची.
हे बघा, हे कांद्याचा डोंगर, लसूणचा डोंगर,
किती किलो आहे?
किती रुपये, किती किलोची आहे?
शेवटपर्यंत कांदा लसूणच आहे.
कसा किलो आला आहे? 900 रुपये, 52 किलो.
900 रुपयाला 52 किलो.
52 किलो.
तुम्हाला जर स्वस्त दरामध्ये कांदा लसूण या गोष्टी घ्यायच्या असतील ना, तर आपल्या महालक्ष्मी मंदिराच्या बाजूला जत्रा आहे, अजून 2-3 दिवसच आहे. या तुम्ही इकडे व्हिजिट करा. आणि एक पूर्ण गल्ली आहे, पूर्ण गल्ली आहे शेवटपर्यंत फक्त कांदा आणि लसूणसाठी. खूप सारा स्टॉक आहे यांच्याकडे कांद्याचा, बघू शकता तुम्ही. तर या तुम्ही इकडे व्हिजिट करा, तुम्हाला स्वस्त दरामध्ये कांदा आणि लसूण हे दोन गोष्टी मिळतील. कारण की आपल्या इकडे सहसा या दोन गोष्टी खूप महाग मिळतात आहे. इथे आम्ही घेतला फक्त लसूण 100 रुपये किलो आणि आपल्याला एक गोणी देत होता तो 52, त्याची गोणी 900 रुपये फक्त, 52 किलो होता.
900 रुपये 52.
म्हणजे पण 17-17.5 रुपयाला आपल्याला 1 किलो पडणार. आणि आपल्याकडे काय भाव आहे?
काय म्हणजे
25-30 रुपये किलो आहे.
25 ते 30 रुपये किलो. कांदा आपण रोज वापरतो.
आपण 20 किलो आणलं तर गाव.
चला, आम्ही लास्ट टाइम आणला होता व्हाईट कांदे.
एवढी पूर्ण 120
हा, पूर्ण
2 2.25 किलोची माळ आहे.
द्या.
बरोबर आहे की पूर्ण?
नॉनव्हेज सोबत खायला कांदा लागतो आम्हाला.
हो, बरोबर आहे. किती रुपये ते?
120.
120 रुपये किलो नाही आहे,
आणि अलिबागवरून महाग.
2 2.25 किलो आहे.
2.25 किलो आहे ना? कारण लास्ट टाइम आम्ही अलिबागवरून आणलेले ना, 100 रुपये पडले.
पूर्ण संपलं.
तिकडं ना त्या तिकडे पिकवतात ते, आपण बाहेरून आणून विकतो ना, त्यामुळे मग इकडं.
ठीक आहे.
नाही, ते सगळे खराबच निघालेले.
व्हाईट कांदे आपण घेतलेले आहे 120 रुपये किलो. किलो नाही, किलो नाही, ऑलमोस्ट
कसं आहे रे?
2 किलोच्या वर आहेत ऍक्च्युली. ठीक आहे, चला. कोळपट भेटले की नाही तुला? चला, आता आपण लसूण घेतलेला आहे, व्हाईट कांदा घेतलेला आहे आपल्याला नॉनव्हेज बरोबर खाण्यासाठी.
आपल्याला कुठून जायचं?
चला, इथून बाहेर जायचं, राईट मारायचं.
सरळ.
आता फायनली आम्ही एका गाडीच्या इथे थांबलेलो आहे. ऍक्च्युली लागली आहे खूप भूक.
सध्या काय कशी भूक लागली आहे स्वतःने वडापाव भजी भजी संपवली आणि बोलतो भूक लागली.
अरे मजा नव्हती रे त्याच्यामध्ये, नुसतं पीठ पीठ लागत होतं. आईस्क्रीम खातो जरा, बायकोचा पण उपवास आहे ना, तर तिच्याबरोबर काहीतरी शेअर करायला पाहिजे ना. काय करता बाय? मला काय आईस्क्रीम सांग, तुझं आईस्क्रीम सांग.
हे काय तुमचं राजभोग लगा नाही. हा हा
आईस्क्रीम, हा अच्छा, आईस्क्रीम खाऊया. सबसे महंगा वाला, सबसे महंगा वाला चाहिए. कारण की आईस्क्रीम आमच्या दोघांना खूप आवडतं. मुलांनी मिस केलं खायचं, शॉपिंग मुलांनी मिस केली. मी बोललो तर आज मुलांना जे खर्च करायचं ते खर्च करू, ते खाऊ दे, पण मुलं आलीच नाही. चणे शेंगदाण्याची गाडी आहे याची आणि आम्हाला घरामध्ये ऑलरेडी चणे आणि शेंगदाणे असतात.
हे फक्त गावाकडे
हे फक्त गावाकडच्या जत्रेकडेच असतात चणे शेंगदाणे. ठीक है. क्या नाम है भैया आपका? विमल. वो सिर्फ चना लेने के लिए आया था, समझे? अभी कुछ नहीं बोलेगा.
मुफ्त का माल खाते.
हाँ, चना लेने के लिए आया था बस. कुछ बोलने का है ना, कुछ तो बोलना पड़ेगा ना, इसलिए तेरे को बोला खा.
मगाशी आपण ताडगोळे घेतले ना, तरी पण या लोकांचं मन नाही भरलंय, अजून ताडगोळे घ्यायला गेली. हे बघा, हीच ती बाई आहे, ताडगोळे खाऊन खाऊन, हीच हीच हीच. किती ताडगोळे खाणार खाऊन खाऊन माणूस. मगाशी हॉटेलमध्ये बसून उपासाचे 3 ताडगोळे ऑलरेडी खाल्ले तिने. मगाशी 10 घेतलेले, आता परत अजून ताडगोळे घेतात.
आपल्याकडे महाग भेटतात, 100ला 13-14 देतात ते लोक.
काय भाव आहे आपल्या इकडे?
आपल्या ते महाग आहे, 5-6 घेतात.
घे, स्वस्त आहे म्हणून घेते. सॉरी हा, खावरी नाही बायको माझी, स्वस्त आहे म्हणून घेते. सॉरी.
पैसे वाचवते तुमचे, द्या त्यांना 200 रुपये एका पाहिजे.
हा ती पण मी देऊ का? अच्छा ठीक आहे, स्वस्त आहे म्हणून घेतो आपण.
नमस्कार मंडळी, आपली जत्रा मस्तपैकी फिरून झाली आहे. मस्तपैकी देवीचं दर्शन झालं. आपण ओटी भरली आहे तिची मानाची आणि मस्तपैकी काय काय खरेदी केली आहे. मी दिले पैसे, नंतर हर्षने पण मला ट्रान्सफर केले, परत माझे पैसे त्यांनी खर्च केले.
हा? माझा नेटवर्क नव्हतं,
अशा प्रकारे
नेटवर्क नव्हतं म्हणून हा, माझं नेटवर्क काहीच नव्हतं.
ऍक्च्युली इथे एवढी पब्लिक आहे ना, त्याच्यामुळे मे बी ह्या लोकांनी जॅमर वगैरे बसवलं असेल. सांगा, मोस्टली असं काही इश्यू यायला नाही पाहिजे, पण गावाच्या ठिकाणी होऊ शकतात अशा गोष्टी. सो आजचा हा व्हिडिओ आम्ही आता इथे संपवतो आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. ही जत्रा आता जवळजवळ आहे 28-29, म्हणजे पुढच्या आठवड्यापर्यंत असणार आहे माझ्या मते ही जत्रा, बुधवारपर्यंत. आणि मग पुढच्या वर्षी 12 तारखेला सुरू झाली ही जत्रा इकडे. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपल्या देवीचं मस्तपैकी मंदिर बघायला भेटलं, परिसर बघायला भेटला, जत्रा बघायला भेटली.
मच्छी, सुका मच्छीची वेगळी गल्ली आहे हा, आणि कांदा लसूणची वेगळी गल्ली आहे.
मच्छी पूर्ण लाईनच होती बाई.
जर तुम्हाला सुकी मच्छी कांदा लसूण घ्यायचा असेल, ही जत्रा फक्त 28 तारखेपर्यंत आहे, 28-29 पर्यंत शेवट आहे.
कांदा लसूण तर हो हो.
तुम्ही या इकडे व्हिजिट करा आणि स्वस्त दरामध्ये मिळणार तुम्हाला.
आणि कांदा 18 रुपये किलोने भेटतोय आपल्याला. आणि आम्ही घेतलं लसूण 100 रुपये किलोने आम्ही लसूण घेतलाय.
ठीक आहे, चला चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
शेंगदाणा खाली.
ठीक आहे, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
नेक्स्ट ब्लॉगमध्ये.